मी आज चालली आहे बाहेर. गावाकडे आल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही बाहेर चाललो आहे दोघंजण आणि थोडीशी मनात धाकधुकी असेल तर मी असं स्वामींचे नित्यसेवेतले जे काही आपले श्लोक मंत्र वगैरे आहेत ते सगळं ऐकत राहते. त्यामुळे जरा मनाला आधार भेटतो आणि मन प्रसन्नही होतं. वाटेमध्ये भरपूर ठिकाणी रस्त्याची कामं चालू आहेत. घरी आले, घरी चेंज वगैरे केलं आणि लगेच कामाला लागले. तर कामाचं असं काही जास्त नव्हतं. हा आमचं देवघर आहे, तर ते बाहेर घेतलेलं आहे. ते स्वच्छ करून त्याला रंग लावून घ्यायचा आहे. त्यामुळं जरासं बाहेर घेऊन उन्हामध्ये ठेवलं आहे. प्युअर सागवानीचं आहे, त्यामुळं अजिबात खराब झालेलं नाही आहे ते. घरी यायला दोन वाजले होते आणि भरपूर ऊन झालं होतं. आल्यानंतर जेवले, फ्रेश झालो, जेवलो आणि लगेच हे बघा, हे आमच्या सासूबाई आणि आमच्या हो कसे गप्पा मारत बसलेले आहेत आणि आम्ही काम करतोय, तर ते निवांत गप्पा मारत होते. मी त्यांना विचारून आले कसं देवघर पुसून घ्यायचं, कारण सागवानीला जास्त पाणी लागलं तरीसुद्धा लाकूड आहे ते शेवटी खराब होतं. मग ते बोलले की फक्त ओला कपडा करून घे आणि पुसून घे व्यवस्थित. तर मी ते ओल्या कपड्याने सगळं व्यवस्थित पुसून घेते. थोडंसं मी थोडंसं मी निरम्याचं पाणी केलं होतं, कारण आपण स्वस्तिक वगैरे जे देवघरावरती बनवतो कुंकवाचं, तर ते डाग तसाच राहतो. तसं हे लाकडावरचा डाग हा जात नाही आहे, पण थोडंसं वरचा जो कुंकवाचा थर असतो तो तरी निघून जातो. वरून सगळं व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतलं. पुसून झालं देवघर. थोडा वेळ एक तासभर उन्हामध्ये छान ठेवलं, ते सुकवून घेतलं आणि मग त्याला पेंट देतोय आम्ही. हा वुडनचा जो कलर असतो, पॉलिश कलर काहीतरी म्हणतात त्याला, त्याच्यामुळं ते सागवानीचा कलर उठून दिसतो आणि मग त्याला कीड वगैरे काही खराब होत नाही ते लाकूड. तर ते मी पहिला देत होते, पण मला काय ते व्यवस्थित जमत नव्हतं, कारण ते खालीच सांडत होता जास्त कलर. त्यामुळे हे बोलले की मी देतो आणि अचानकच मग बोलले की जेजुरीला जाऊन येऊया. आम्ही ते टाक बनवून घेतलेले आहेत, ते देवांना देव भेटवायचे असतात, तर त्यामुळं ते जाण्याचं आम्हाला उद्या होतं सकाळी, म्हणजे हा रविवारचा व्हिडिओ आहे, सोमवारी सकाळी जायचं होतं, पण अचानकच ह्यांच्या डोक्यात काय आलं काय माहिती, तर ते बोलले की मी पे देवघराला कलर करून घेतोय, तोपर्यंत बाकीची तयारी करा, घरातला आवरा, आपण लगेच निघू. मग काय पटापट बाकी तयारी केली, कारण सकाळपासून भांडी वगैरे पडली होते आणि ते भांडी वगैरे घासून घेणं, मग बाकीचं आवरणं, मग आमचा ब्रुनो आहे कुत्रा, तर त्याच्यासाठी जेवण बनवणं, म्हणजे त्याच्यासाठी दोन दिवसाचं रोट सकाळ संध्याकाळचं बनवणं, हे सगळं आवरून घेतलं पटापट आम्ही दोघींनी आणि मग आम्ही निघालो.
आणि असं प्रत्येक गावामध्ये शिवजयंतीची तयारी चालू होती, कारण आम्ही अठरा तारखेला निघालो होतो, अठरा फेब्रुवारीला जेजुरीला जायला. तर एकोणीस एकोणीस फेब्रुवारीची शिवजयंतीची तयारी प्रत्येक गावामध्ये जल्लोषात चालू होती आणि खूप छान वाटत होतं ते बघूनसुद्धा आम्हाला. पण यावेळी काय आम्हाला घरी पूजा वगैरे करायला थांबता आलं नाही, कारण अचानकच जाणं ठरलं. आम्ही पोचलो जेजुरीला, नऊ वाजता पोचलो होतो, पावणे नऊच्या दरम्यान. हॉटेल बुकिंग वगैरे केलं व्यवस्थित आणि मग जेवणासाठी येऊन बसलो, कारण आम्ही दुपारी एक दीड वाजता जेवलो होतो. त्यानंतर आम्ही जेवलोच नव्हतो आणि काही खायला पण थांबलो नव्हतो वाटेमध्ये. आता पटकन जेवून घेतो आणि भेटते तुम्हाला पुन्हा. वन बी एच के फ्लॅटलाच त्यांनी रूममध्ये कन्वर्ट केलेलं आहे. तर इथं पहिला जो हॉल लागतो त्याच्यामध्ये एक त्यांनी बेड टाकून दिलेला आहे आणि एक साईडला खुर्ची ठेवलेली आहे सामान वगैरे ठेवायला किंवा बसायला. आणि समोरला समोरच म्हणजे जिथून आपण एंट्री करतो त्याच भिंतीला टी व्ही लावलेला आहे आणि त्याच्या समोरच डायरेक्ट बेडच्या बाजूला असं एक ड्रेसिंग टेबल केलेलं आहे. आता काय ते रूम आहे हॉटेलच्या म्हटल्यावर थोडंसं घाण असणारच, पण एवढं पण घाण नव्हती, रूम चांगली होती. हायजीन एवढं नव्हतं पण ठीक आहे. अचानकच असं म्हटल्यानंतर एवढ्या रात्रीच रूम बघणं आणि भेटणंसुद्धा खूप कठीण असतं कधी कधी. तर इथे बघा हे किचन आहे, किचनमध्ये एक कपाट दिलेलं आहे छान असं आणि किचनमध्ये अलाउड नाही आहे, त्यांनी सांगितले तुम्ही किचनमध्ये काही बनवू शकत नाही म्हणून. आणि किचनलाच एक अशी बाल्कनी आहे छोटीशी आणि पूर्ण अंधार आहे. बघू शकताय सगळं कसं जेजुरी मस्त अशी लाईटिंग दिसते आणि ती वरती गेलेली लाईटिंग दिसते ती कडेपठारची आहे. कडेपठार गड कोणी कोणी चढले मला नक्की सांगा. मी चढली आहे गेल्या वर्षी, तर मला खूप छान अनुभव आलेला आहे. तर ह्या वर्षीही आम्ही जाणार आहोत पुन्हा, तेव्हा मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ तो बनवेन नक्कीच. तर ही बेडरूम आहे, बेडरूममध्ये पण एक बेड आहे, बेडरूमला एक खिडकी आहे. तर आम्ही आमचे पांघरुणं घेऊन आलो होतो, कारण आमची मोठी गाडी आम्ही घेऊन आलो आहे, त्यामुळं काही टेन्शन नव्हतं. जर कोणी असं ट्रॅव्हलिंग करत असेल तर सगळं घेऊन येणं पॉसिबल नसतं, पण ज्यावेळी आपण आपलं स्वतःची गाडी वगैरे घेऊन येतो तेव्हा तर पॉसिबल असतं. त्यामुळं आम्ही बऱ्यापैकी आमचं सगळं सामान घेऊन आलेलो. तर अशी आहे रूम आणि आम्हाला तर छान वाटली, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी.